रखडलेल्या महापालिका निवडणुकांसंदर्भातली. सुप्रीम कोर्टानं आदेश दिला आणि आदेशानंतर अजूनही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसंदर्भात आयोगाकडनं अधिसूचना काढण्यात आलेली नाहीये. कोर्टानं 6 मे रोजी 28 दिवसांमध्ये अधिसूचना जाहीर करण्याचे निर्देश दिलेले. ही मुदत 2 जूनलाच संपलेली आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये निवडणुकीची अधिसूचना काढण्याची शक्यता आहे. अधिसूचना काढली नाही तर निवडणूक आयोगाला मुदतवाढीसाठी सुप्रीम कोर्टात अर्ज करावा लागणार आहे.
तर ह्या आठवड्यात राज्य सरकारला हे नोटिफिकेशन काढावं लागेल, ते बांधील आहेत ते काढायला, नाहीतर सुप्रीम कोर्टात राज्य सरकारला एक अर्ज करावा लागेल ज्याच्यात ते सांगू शकतात की काही कारणास्तव ते नोटिफिकेशन काढू शकत नाहीये किंवा निवडणुका वेळेत घेऊ शकत नाहीयेत. आणि जस्टिस सूर्यकांत ज्यांनी ही ऑर्डर पास केली आहे ते पण कोर्ट नंबर 2 मध्ये बसलेले आहेत, तर त्यांच्यासमोर राज्य सरकारला हा अर्ज तत्काळ करावा लागेल, नाहीतर त्यांना वेळपत्रक काढावं लागेल आणि ह्या शुक्रवारच्या आत राज्य सरकारला ह्याच्यात पुढचं पाऊल घ्यावं लागेल.